मंडळी, आज आपण मस्त चटकदार झणझणीत अशी खोबऱ्याची आमटी कशी करायची ते बघणार आहोत. नेहमीचा तोच तोच आमटी भात खायचा कंटाळा आला असेल तर ही आमटी नक्की करून बघा. सुक्या खोबऱ्यापासून बनणारी ही आमटी चवीला खूपच मस्त होते. आणि हो, रेसिपी पारंपरिक आहे बरं का. अगदी पूर्ण स्वयंपाक करण्यापेक्षा कधीतरी असा मस्त नुसता आमटी भातचा मेनू केला तरी पुरेसा आहे. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचंय. इथं मी सुकं खोबरं खिसलं आणि खिसलेलं खोबरं एक वाटी झालेलं आहे, ते छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि मस्त खमंग असं आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय. बघा, आपलं खोबरं इथं भाजून झालेलं आहे. आता इथं मी काय केलंय, दोन चमचे फुटाणा डाळ किंवा पंढरपुरी डाळ घेतली आहे, त्याची पूड करून घेतली. त्यानंतर आता मी एक पेस्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक अर्धा इंच आलं आणि आता आपण जे खमंग खोबरं भाजून घेतलेलं आहे ना ते खोबरं घ्यायचं. थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीनं ह्याची पेस्ट होती. आता ही बाजूला काढून घेऊ. आता बघा, पहिला आपण फुटाणा डाळीची पावडर करून घेतली, सुक्या खोबरे आणि लसणाची पेस्ट करून घेतली. आता तिसऱ्या म्हणजे आपल्याला दोन टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. आता आपलं मिक्सरचं काम झालंय. आता मी दोन चमचे तेल गरम केलं, त्यात एक मोठा कांदा उभा चिरून परतून घेत आहे. कांद्याचे उभे पातळ काप करून घ्यायचे आणि कांदा चांगला शिजेपर्यंत तेलात परतून घ्यायचे. ही जी मी आमटी करते ना ते एक चार ते पाच जणांसाठी पुरेशी होते. हे बघा, कांदा आपला परतून झालाय. आता आपल्याला टोमॅटोची आपण जी प्युरी केली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवायचा. एक चार ते पाच मिनिटं लागतात. हे बघा, आता आपली टोमॅटोची प्युरी चांगली शिजली आहे, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण जे खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतली आहे ती यामध्ये घालायची. ही पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची. आता आपण खोबरं छान खमंग भाजून घेतलेलंच आहे, त्यामुळं अगदी एक दोन मिनिटाकरता ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची. आता आपण जी फुटाणा डाळीची पावडर केलेली आहे ती दोन चमचे यामध्ये घातली. ह्याच्यामुळं काय होतं, एकतर आमटीला एकसंधपणा येतो आणि दाटसरपणा येतो. फुटाणा डाळीची पावडर छान परतून झाली की त्यामध्ये आपण मटण मसाला एक चमचा घालायचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट आपल्या आवडीनुसार आणि किंचित गोडा मसाला मी वापरलाय. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले वापरू शकता. आता इथं आपल्याला मसाले परतून झाल्यानंतर गरम पाणी घालायचंय.
थोडं थोडं करून मी यामध्ये गरम पाणी घालत आहे, म्हणजे ग्रेव्ही चांगली मिक्स होईल. साधारण तीन ते साडेतीन पेले गरम पाणी यामध्ये मी घातले. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि हे मिश्रण छान उकळून घ्यायचे. जराशी पातळसरच मी ही पहिला आमटी केली. आता एक पाच मिनिटं ही आमटी उकळल्यानंतर आपोआप ती दाटसर होईल. पाच मिनिटं ही आमटी मस्त उकळायची, म्हणजे मसाल्याचा स्वाद छान उतरतो. त्यानंतर मस्त बारीक चिरलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर यामध्ये पेरायची की मग आपली ही आमटी खायला तयार आहे. बघा, पाच मिनिटं उकळल्यानंतर ही आमटी कशी छान दाटसर एकसंध अशी झालेली आहे. मग काय, मस्त गरम गरम वाफळता भात आणि ही गरमागरम खोबऱ्याची आमटी, दुसरी कशाचीही गरज नाही. चवीला खूपच छान अशी ही आमटी लागते. अशा ह्या थंडीच्या दिवसात असं गरमागरम, तेही थोडक्यात तरीही चविष्ट खायला मिळालं तर किती छान. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी बरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.